वचन न बदलणारे शब्द. 1 गुरु गुरु, 2 खडू खडू, 3 शत्रू शत्रू, 4 देव देव, 5 गहू गहू, 6 वाघ वाघ, 7 साप साप, 8 फोटो फोटो, 9 लाडू लाडू, 10 खडू खडू, 11 राक्षस राक्षस, 12 कवी कवी, 13 माळी माळी, 14 गरुड गरुड, 15 पक्षी पक्षी, 16 दगड दगड, 17 मनुष्य मनुष्य, 18 फोनो फोनो, 19 उंदीर उंदीर, 20 बैल बैल, 21 पर्वत पर्वत, 22 तेली तेली, 23 हत्ती हत्ती, 24 भाषा भाषा, 25 मध मध, 26 रुमाल रुमाल, 27 कागद कागद, 28 सभा सभा, 29 दिशा दिशा, 30 आशा आशा, 31 वीणा वीणा, 32 आज्ञा आज्ञा, 33 कन्या कन्या, 34 नंबर कला कला, 35 नंबर विद्या विद्या, 36 नंबर माला माला, 37 माता माता, 38 व्याख्या व्याख्या, 39 माया माया, 40 पूजा पूजा, 41 इच्छा इच्छा, 42 निंदा निंदा, 43 सोने सोने, 44 दही दही, 45 रुपये रुपये, 46 अस्थि अस्थि, 47 पाणी पाणी, 48 लोणी लोणी, 49 दासी दासी, 50 बाजू बाजू, 51 दृष्टी दृष्टी, 52 लाली लाली, 53 वळू वळू, 54 युवती युवती, 55 वस्तू वस्तू, 56 तरुणी तरुणी.